खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी या वाटीच्या मेजरमेंटनुसार एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत साधे आपले. ते एक आपण एका भांड्यात ट्रान्सफर करून देऊ. एक वाटी आणि अजून त्याच्यावरती मी पाऊण वाटी असं या ठिकाणी शेंगदाणे एवढे घेतलेले आहेत बघा. त्या वाटीनुसार एक वाटी फुल आणि एक वाटी म्हणजे हाफ, हाफ पेक्षा थोडं जास्त, ठीक आहे. जेवढं आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतले होते ना, तर डबल आपल्याला काय घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. एक पातेलं गरम करून त्याच्यामध्ये पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. पाण्याला एक उकळी आणून घेऊ आपण. पाण्याला एक उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ टाकून मिक्स केल्यावरती आपण ह्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे मेजरमेंट करून घेतले होते ते टाकायचे आहे आणि याला पाच ते दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण आपल्याला असं हलवत हलवत शिजवून घ्यायचं, ठीक आहे. या ठिकाणी आता आपलं हे जे पाणी छान उकळत आहे त्यामध्ये पाण्याचा रंग देखील तुम्ही बघू शकता बदललेला आहे आणि हे जे आपले शिजवून झालेले आहे. आता आपण काय करणार आहोत की एक अशी चाळणी घ्यायची आहे आणि हे असं बॅच बॅच ह्याच्यात टाकून हे सर्व हे ह्याला ट्रान्सफर करायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे. बघा आता आपण हे काढून घेतलेलं आहे, खाली सर्व पाणी पण गेलेलं आहे. तर या शेंगदाण्याचा ओलसरपणा कमी करण्यासाठी आपण याला एका सुती कापडावर ठेवून असं पसरून ठेवायचं आहे, जेणेकरून असं ओलसरपणा कमी होईल. आणि मी याला केव्हापर्यंत शिजू दिले बघा, या ठिकाणी टेक्स्चर अशा पद्धतीने झालेला आहे की हातात घेतलं की ते अशा पद्धतीने फुटणार आहे. साल नाही निघू निघूपर्यंत आपल्याला साल निघूपर्यंत करायचं आहे का नाही बघा, तरी साल निघली, एखाद्याची निघली ठीक आहे, ठीक आहे. बघा बघा अशा पद्धतीने आपण पसरून घेऊ सगळं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडा ओलसरपणा ठेवायचा आहे. जोपर्यंत आपले शेंगदाणे होत आहेत तोवर आपण गॅस गडे बघू, गॅस आपण ऑन केलेला आहे आणि एका कढीमध्ये मी आपले जे मीठ असतं ना ते टाकायचं आहे आणि आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे मीठ तुम्ही परत बेकिंगला देखील वापरू शकता, त्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा या ठिकाणी जे आहे मीठ जास्त भाजायचं नाही, नाही त्याला जे आपले शेंगदाणे आहे ते करपतील. आता आपण थोड्या थोड्या बॅचने ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून छानसं भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा शेंगदाण्यावर मीठ लागेल, पण जसं जसं आपण त्याला भाजत जाऊ ते मीठ सुटत जाईल. तर बॅच बॅचने आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे, कारण की जे आपले शेंगदाणे हे खूप जास्त आहेत. स्टोअर करू शकता तुम्ही याला आरामात एक ते दोन महिने. आणि हे आपण कुठे पण गेलं तरी आपल्याला खूप जास्त आवडतात, सर्वांच्या आवडीचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत. त्यामुळे एकदा तुम्ही ही जी रेसिपी आहे ना ही नक्की ट्राय करायची आहे. म्हणजे तुम्ही ही रेसिपी बघितल्या बघितल्या तुम्हाला मला माहिती तुम्हाला करू वाटणार आहे, कारण की खूप असे म्हणजे फक्त दोन वस्तू लागतात, कोणते कोणता मीठ आणि शेंगदाणे. ह्याच्यामध्ये ही तुमची जी रेसिपी आहे होणार आहे तयार मार्केट सारखी. ह्याच्या ओलसरपणा दूर करण्यासाठी आपल्याला ह्याला भरपूर भाजायचं आहे, भरपूर म्हणजे पाच ते दहा मिनिटं एका बॅचला भाजून भाजायचं आहे, ओलसरपणा गायब करायच्यासाठी. आणि आपल्याला क्रिस्पी सुद्धा बनवायचं आहे ना, अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगदाणे भाजून घेऊ. मी काढून घेतलेला आहे. आता बघा याला अशा पद्धतीने आपल्याला चाळायचं आहे, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा जे मीठ आहे ते खाली पडेल, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा हे खरपूस असे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत, खूप टेस्टी आहेत. आणि मी ह्याला चटपटा लुक देण्यासाठी एक कोन बनवलेला आहे, नाही का, तो मार्केटमध्ये मिळतो, ह्याच्यावर तुम्ही लिंबू देखील टाकू शकता. खूपच टेस्टी टेम्पटिंग आहे. तर खाओ पियो मजे करो, तब तक के लिए बाय बाय.